तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope तुम्ही बरे असतील. सगळ्यात पहिले सगळ्यांना जय श्रीराम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर आता तर मी डायरेक्ट माझीवरनं उल्हासनगरवर आलोच आहे डायरेक्ट, म्हणजे मी ब्लॉग वगैरे काही घेतलं नाही. आणि आता आपण जाणार आहोत कुर्ला कॅम्पच्या राजाचं स्थापना करायला. तो आपण डायरेक्ट मंडपात भेटू, चला.
आणि मग ते बनवताना मग
टेन्शन आहे, टेन्शन.
कारण 9 दिवस आहे ना, ते दोनच लावतो, मूर्ती चालू असते मग.
नाही, सगळे लावायचे असते.
दोनच लावतात दरवर्षी.
पूर्व पश्चिमात असते. सगळे लावले ना की त्याला पूर्व पश्चिम बघायची गरज नाही. दोनच बाजू लावायचे असते. कधी द्याल त्यावेळी द्या.
द्या लवकर.
देखा कैसा बोला, देखा.
हा.
हा, चालेल, थोडा टाइम घे थोडा.
असं बघा. हां, असं वर टाका, टाका डोक्यावर टाका ना अजून. हां, उभे राहा 2 मिनिट.
चार अगरबत्ती का लावली? एक अजून लावा, पाच लावा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी
समप्रभा निर्विघ्न कुरु.
प्रसाद वाटत आहे. मी बसलो खुर्चीवर आणि तो पिलेला माणूस होता, सरकारी ह्याच्यावर होता. ते पहिल्यांदा त्याच्या वॉचमॅनचे काहीतरी भांडण झाले, मी शांत बसलो आणि मग तो बोलतो, काय रे? मी बोललो, काय काय रे? मग तो आला अंगावर. मी दिली जाय चप्पल.
दुसरं आहे ना ते, तिथे कुंकू आहे सगळं आहे. हे बघा, याच्यात कुंकू सगळं आहे. हे घ्या, हे काय वाटीमध्ये घ्या ना तुम्ही, हे करा ना वाटीमध्ये, कारण इथे मला आता
हा, तुम्ही करा तुम्ही.
वात कमी करायची. बस.
तर सुंदर मुकड़ा. ओए ओए काके, मोदक कैसा लगा? ये दूसरा मोदक चोर.
धूपम दीपम समर्पयामी. त्याला पण ओवाळा. धूपम दीपम समर्पयामी. महागणपती धूपम दीपम समर्पयामी. बस, शाबास. ठेवा इथे परत. देव देतात. ओ शांती शांती. नमस्कार करा. देव देतात. आणि पाच वेळा काय म्हणायचंय मी म्हणायचं तुम्ही काय म्हणायचंय म्हणायचं हे. आणि कोणाला तरी फूल द्यायचं.
थोडा हात
तिथे पण केळी घाला, तीन पळ्या घाला. पदोदितम पंचा परमेश्वरम पंचामृतानं समर्पयामी. दही दूध साखर पंचदेवताभ्यो समर्पयामी. त्याच्यानंतर ह्याच्याने परत दोन वेळा घालायचं. टाका, हळूहळू टाका. हरि ओम नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्ष तमेव केवलं कर्तासि तमेव
सर पे, सर पे.
बोट लांब करा बाबा, बोट लांब करा.
केवलं धर्तासि तमेव केवलं हर्तासि तमेव सर्व खलुदं ब्रह्मासि तम साक्षात आत्मनितम ऋतम वच्मि सत्यमस्मि अवत्वक्तारम अवदातारम दाता अवानुचानं शिष्यम अवपश्चातात् उत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्धातात् अवार्धात सर्वात्मा पायी पायी सम.
चल.
कुंकू टाकू, तांदूळ टाकू.
हां, हो. वरून टाकायचं. हां. ओम गणाधिपते नमः. ओम सुमुखाय नमः. ओम देवदेवताय नमः.
बस बस, पीछे हो जा. हा चल.
काढा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अजून थोडा कमी करायला पाहिजे होता. मा अगत पत्रा मा. ओम शांती. वरून अक्षता दोन दाणे अक्षता टाकून द्या. बस, दोन दाणे अक्षता टाकून द्या. ओम शांती शांती. नमस्कार.
तर भावांनो, विषय असा आहे की आता स्थापना वगैरे, मूर्तीची स्थापना वगैरे करून मी आलोय आता घरी. आणि आता मी आता डायरेक्ट इथंच ब्लॉग एंड करतो असं मी जाहीर करतो. तर आपण भेटू आता डायरेक्ट नेक्स्ट चाबुकवाल्या ब्लॉगमध्ये. मूर्तीची स्थापना वगैरे सगळं झालेलं आहे. उल्हासनगर आपल्या कुर्ला कॅम्पच्या राजाचं आगमनसुद्धा झालेलं आहे. मूर्ती वगैरे रात्री आणली होती त्यांनी आणि मग नंतर सकाळी स्थापना वगैरे केली. आणि मग आता डायरेक्ट आपण भेटू आता पुढच्या चाबुकवाल्या ब्लॉगमध्ये. चला, जय श्रीराम.